नमस्कार मंडळी, मी स्मिता. आम्ही नर्मदा परिक्रमेला गेलो होतो, तसेच Statue of Unity ला, तिथून त्याच्या जवळच आहे ना परिक्रमेची सुरुवात, तर Statue of Unity बघून आलो बरं का. तर Statue of Unity च्या इथे हा म्हणजे आपल्या देशाचा अभिमान आहे. खूप मोठा पुतळा आहे तो, तो बघायला खरंच जायला पाहिजे. आणि त्याच्याबरोबरच तिथे आणखी काही आकर्षणं केलेली आहेत, बागा वगैरे, आणि असे जे पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला सगळे थोडक्यात दाखवलेच आहेत. जायसाठी तुम्हाला दोन तीन दिवस तिथे राहिलात तर आरामात एन्जॉय करता येतं बरं का सगळं. तर दाखवते, पहा कसं वाटलं. एकता नगर रेल्वे स्टेशनला उतरलो बरं का आम्ही. हॉटेल साई एव्हेन्यू बरं का, बरंच मोठं दिसतंय. टूर कंपन्या इथे येऊन राहतात.
ऑफ
तिकीट काउंटर आहे तिथे, जे जे काय बघायचं त्यासाठी. आम्ही आता रिक्षा केली आहे, एक हजार रुपयात चार तास. बहुत बहुत सारे पॉईंट दाखवणार. दोन अडीच किलोमीटरच्या अंतरात पॉईंट्स आहेत. आणि पहिलं आम्ही आरोग्यवन सोडून दिलं आणि जापनीज मियावाकी गार्डन एक छानशी आहे, ती शेवटी बघू म्हणतोय. तर ही रिक्षा चार तासात सगळे पॉईंट दाखवणार म्हणते आहे. एक हजार रुपये चार्ज आहे तिघांना. नर्मदा डॅम तर पुढे आहे, पण हा नहर आहे, ह्याचं पाणी अहमदाबादला जातं, कच्छला जातं बरं का. हा नहर किती सुंदर दिसतोय बघा, असं मस्त वळणाचा आहे आणि बऱ्यापैकी पाणी आहे, कडकडीत ऊन असून देखील. नर्मदा नहर म्हणतात याला. भाड्याची रिक्षा आहे बरं का. टेंट सिटीचं जेवणाची वगैरे सगळी सोय आहे.
वो भूत जैसा है ना वो.
इथून जवळ टेंट्स आहेत.
डॅमचं पाणी.
छान पाणी कसलं भारी दिसतंय. देवा, माझ्याकडे ड्रोन हवा होता. हो ना, बापरे कसलं देखणं आहे नजारा. संध्याकाळच्या वेळी तर नजर हटणार नाही.
अब बारिश में आते तो ये पूरा हरियाली छा जाता.
इथे रिफर रिव्हर राफ्टिंग वगैरे होतं आणि ब्रिज आहे आणि काय काय छोटी गार्डन आहे. बघूया आता आज जाऊन. इथं कॅन्टीन दिसतंय बरं का. इथं तशी सगळीकडे खायची छान सोय आहे. इकडून आता हे इको टुरिझम आहे, इथं रिव्हर राफ्टिंग आहे बरं का.
ते पाय राफ्ट ठेवले आहेत त्यांनी वाहत्या पाण्यात.
तिथून सुरू होणार रिव्हर राफ्टिंग. आणि हे असं ह्या पाण्याला हे आहे, स्पीड आहे, पुढे आणखी जास्त स्पीड गार्डन आहे.
हे गार्डन मधलं शिल्प आहे. कशाचं आहे कोण जाणे. समोर लाकडाच्या ओंडक्यावर उभा केलेला घर म्हणा, बंगला नाही म्हणता येणार, घर आहे. लाकडाच्या ओंडक्यावर उभं केलंय ते. दिसतंय का हे? हे लाकडाचे ओंडके आहेत खाली आहेत. इथे हा असा झुलता पूल आहे. ह्याच्यावरनं लोक राफ्टिंग करताना आपल्याला बघता येतं पुलावर उभं राहून. हे पाणी असं वरून एक दोन चार फूट खाली जात आहे बरं का, दिसतंय का? ते तिथं खाली जात आहे. हा राफ्टिंग मधलाच भाग आहे. पाणी काही फार खोल नाहीये, दोन फूटच असावं, दोन तीन फूट असेल फार तर. वा वा, पाणी आणि उसळतं, बघताना फार मजा येते. असं वाटतं राफ्टिंग करूनच जावं. या पुलावर उभे आहोत, हे खाली पाणी जाते, हे रिव्हर राफ्टिंगसाठी पाणी जाते. त्यांनी कृत्रिम बनवलेलं आहे राफ्टिंगसाठी खास. असे अक्षरशः त्यांनी दहा पॉइंट्स असे बनवले, वर खाली वर खाली असे.
हा. इथे ते कुंभीचा व्हिडिओ काढला.
एक तासाचं राफ्टिंग असतं. दिसतंय तरी खूप छान, पण पंचावन्न वर्षाच्या पुढे अलाउड नाही आहे. ऑनलाईन बुकिंग करायला लागतं याचं. चाललो, हे सतत नर्मदेचं पाणी आहे जवळ आणि आम्ही चाललोय त्या स्टॅच्यूच्याकडे बरं का.
गेले वैतागला तो दिस पण
हा पंचमोली तलाव आहे आणि इथे बोटिंग होतं बरं का.
पण गुजरात लोग रहते हैं पूरी के लिए सब कोई झगड़ा नहीं करता है.
आणि इथे टेंट सिटी पण आहे, टेंट सिटी टू. ही टेंट सिटी टू आहे. आणि तिथे तलाव बिलाव आहे की टेंट सिटीमध्ये, आणि राहण्याची छान सोय आहे, स्टेज आहे, कार्यक्रम होतात वाटतं काय बरं का. दिसतंय का स्टेज? खुर्च्या दिसतायत तिथे. हे पहा स्टेज, खुर्च्या, रात्रीचे कार्यक्रम होत. आता हे पाणी खाली चाललेलंच आहे नर्मदेचं डॅमचं. आणि हे स शेजारच्या टेकडीला स्टेप वाईज करून तिथं फुलं लावलेली आहेत झकासपैकी. एवढा कडक उन्हाळा असून देखील बरीच छान फुलं फुललेली आहेत. हे पहा, मस्त दिसतंय. हा डॅमचा सगळ्यात टॉपवरनं व्ह्यू बरं का. शंभर मीटर रिक्षा सोडून शंभर मीटर चालायला लागतंय. कडकडीत उन्हात मला तरी धाप लागली. या आजूबाजू टेकड्या आहेत आणि हे डॅम.
ત્યાં ઉપરથી દૂરથી દેખાય છે. હમણાં પાણી.
गार्डन आता आम्ही उन्हात बघतोय. ॲक्च्युली रात्रीचं हे सगळे ह्याच्यात लाईट लागतात आणि हे छान दिसतं. ही आहे Unity go glow garden valley of flowers. ह्याची आता ही सुरुवात झाली. असा वेलींची कमान केली आहे बरं का.
ए, माझा फोटो काढ नाही.
तुझा मोबाईल दे.
थांब.
हे पहा, गुलाबाची बाग आहे,
फुलं.
सूर्यफूल आहे आणि ही व्हॅली ऑफ फ्लॉवर.
ग्लो गार्डन.
तिकडे समोर स्टॅच्यू दिसतोय. इथं छोटा दिसतोय पण तो ॲक्च्युली एकशे ब्याऐंशी मीटर उंच आहे.
हे गुलाब आहे का काय?
आणि इकडे पण हां
उन्हाने कोमेजले, उन्हाने कोमेजले गुलाब आहे.
गुलाब आहेत आणि ह्या साईडनी असं हे आहे, बाल्सम आहे साईडनी कुंड्यांमध्ये.
बरं झालं आपण ह्याने आला.
ती वेली आहेत पिवळ्या रंगाच्या.
बेस्ट.
फार काय मोठी नाही आहे. फुलांची रंगसंगती राखली आहे. रंगीबेरंगी पट्टे, हा पिवळ्या रंगाचा. थोडी लॉन राखली आहे मध्ये अशी टेकड्या टेकड्यासारखी.
मैं तो थी नहीं तभी तो मिले, लेकिन मेरे पापा लोग बता रहे थे कि पहले गांव था, वहाँ जो वरगाम करके तालाब बना हुआ है लेक, वो गांव था हमारा।
फिर भी
फिर आगे बारफरिया है, वो भी गांव ही है। फिर आगे पंचमुली लेक है।
पर आपकी जमीन और
मौली वो भी गाव आहे.
हाँ।
ये रहने का घर मिल गया आपको, ऐसी बात नहीं कि आप विस्थापित हो गए.
हम्म। अभी यहाँ से पंद्रह किलोमीटर आगे है और।
हे पेट्स झोन आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट ॲनिमल सफारी आहे बरं का. आणि इथेच बाहेर ज्यूस वगैरे, फ्रूट्सचे तुकडे वगैरे असं काय काय खायला मिळतं. इथं जरा उन्हाळा असल्यामुळे गर्दी कमी आहे आणि खायला कमी मिळतं. सफारी येईपर्यंत वेटिंगसाठी ही शेड केली आहे. इथे असं मागे पडद हे आहे, डिझाईन केले आणि मध्ये स्क्रीन आहे आणि सर्व इथल्या पक्ष्यांची फिल्म दाखवत आहेत. या डोममध्ये बर्ड सँक्च्युरी आहे. आता बघूया काय एक्झॉटिक बर्ड्स आहेत ते.
हे राजहंस एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
मस्त आहेत का?
एकी मध्ये आहेत हे पक्षी सगळे, बरं का.
एवढ्या उन्हाचे कसे काय हे?
हा पहा, त्याच्या डोक्यावरचा तुरा माझ्या इथे या म्हणजे तुम्हाला दिसेल.
कुठे दिसतोय?
माझ्या मागून बघा, माझा हे होईल.
हो हो हो.
कोण तो खाली मोठा दिसतोय तो?
हम्म, त्याच्या तिथं खाली पण एक बसलाय. ब कळलं का?
बसलाय?
हो,
पण तो येणार आहे का फोटो?
हो, बसलाय बसलाय.
जोडी आहे ती. आणि त्याचा तुरा आणि हे हा कसलं दिसतंय पहा ना.
हा, तो पण उभा राहिला. तो पण उभा राहिला.